पंजाबच्या बॅटिंगमध्ये प्रभसिमरनची कामगिरी उल्लेखनीय होती, कारण त्याने फक्त 23 चेंडूत त्याचं चौथं आयपीएलचं अर्धशतक पूर्ण केलं. Prabhsimran Singh नंतर कर्णधार श्रेयस अय्यरनेही अर्धशतक झळकावलं. त्याने 30 चेंडूमध्ये 52 धावा करून नाबाद राहून सामना संपवला. IPL 2025चा 13वा सामना लखनौ सुपर जायंट्स आणि Punjab Kings यांच्यात खेळवला गेला. पंजाबचा कर्णधार श्रेयस अय्यरने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. या सामन्यात पंजाब किंग्सने लखनौ सुपर जायंट्सचा 8 विकेट्सने पराभव करून हंगामातील त्यांचा दुसरा विजय नोंदवला. नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजी केल्यानंतरही यजमान संघाने 20 षटकांमध्ये 7 गडी गमावून 171 धावा केल्या. पंजाबने 177 धावांचं लक्ष्य केवळ 16.2 षटकांमध्ये गडी गमावून पूर्ण केलं. लखनौच्या एकाना स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात नाणेफेक गमावल्यानंतर पंजाबने प्रथम फलंदाजी केली आणि 7 विकेट गमावून त्यांनी 171 धावा पूर्ण केल्या. दुसरीकडे पंजाब किंग्सच्या संघानं शानदार फलंदाजी केली आणि 8 विकेट्स शिल्लक असताना लक्ष्य गाठलं. पंजाबच्या बॅटिंगमध्ये प्रभसिमरनची कामगिरी उल्लेखनीय होती, कारण त्याने फक्त 23 चेंडूत त्याचं चौथं आयपीएलचं अर्धशतक पूर्ण केलं. Prabhsimran Singh नंतर कर्णधार श्रेयस अय्यरनेही अर्धशतक झळकावलं. त्याने 30 चेंडूमध्ये 52 धावा करून नाबाद राहून सामना संपवला. 10 ऑगस्ट 2000 रोजी पंजाबमधील पटियाला येथे जन्मलेल्या Prabhsimran Singh हा एक भारतीय क्रिकेटपटू आहे. त्याच्या आक्रमक फलंदाजी आणि विकेट किपिंग कौशल्यासाठी तो ओळखला जाणारा आहे. स्थानिक क्रिकेटमध्ये पंजाब आणि इंडियन प्रीमियर लीगमध्ये Punjab Kings कडून तो खेळतो. त्याने 2018च्या ACC emerging team cup मध्ये अफगाणिस्तान विरुद्ध लिस्ट ए मध्ये पदार्पण केलं. 2022 मध्ये त्याने हिमाचल प्रदेश विरुद्ध रणजी ट्रॉफी मध्ये पदार्पणात शतक झळकावलं. सिंगची एकूण संपत्ती सुमारे 13 कोटी 66 लाख इतकी आहे. ही संपत्ती त्याने क्रिकेट कारकिर्दीतून कमावली आहे. 2024 मध्ये त्याला पंजाब किंग्सने 60 लाख रुपयांना कायम ठेवलं. त्याच्या सातत्यपूर्ण कामगिरीमुळे त्याला आयपीएलच्या अनेक हंगामात संघानं कायम ठेवलंय. 2020 आणि 21 मध्ये Punjab Kings सोबत 55 लाख रुपये कमावले होते. ते 2022 ते 24 पर्यंत 60 लाख रुपये झाले होते. 2025 मध्ये त्याचा पगार 4 कोटी रुपये होईल. प्रभसिमरन सिंगने भारताकडून अंडर 19 आणि पंजाब अंडर 23 संघासह विविध स्तरावर सामने खेळले आहेत. स्फोटक फलंदाजीच्या शैलीसाठी ओळखल्या जाणाऱ्या प्रभसिमरनने 2018-19 हंगामात सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दरम्यान T20 मध्ये पदार्पण केलं. तेव्हापासून तो Punjab Kings संघाचा अविभाज्य भाग आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.